नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी english व्होकॅब्युलरीमध्ये. मित्रांनो, English शिकायची असेल तर त्यासाठी शब्दार्थ म्हणजेच व्होकॅब्युलरी खूप महत्त्वाची आहे, जे की आपण the Indian express आणि लोकमत टाइम्स या महत्त्वाच्या न्यूजपेपरमधील घेतलेले आहे. चला तर आजचा भाग सुरू करूया. त्याआधी आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. अनकॉन्शियस. अनकॉन्शियस म्हणजे बेशुद्ध. ॲस्पिरंट्स. ॲस्पिरंट्स म्हणजे इच्छुक. डिस्पोजल. डिस्पोजल म्हणजे विल्हेवाट लावणे. नर्चरिंग. नर्चरिंग म्हणजे पालनपोषण करणे. फॉस्टरिंग. फॉस्टरिंग म्हणजे पालनपोषण करणे. मर्जर. मर्जर म्हणजे विलिनीकरण करणे. गार्बेज. गार्बेज म्हणजे कचरा. रेअरिंग. रेअरिंग म्हणजे संगोपन किंवा संगोपन करणे. कंजेशन. कंजेशन म्हणजे रक्तसंचय. फ्रिक्वेंट. फ्रिक्वेंट म्हणजे वारंवार किंवा नेहमी. रिफ्ट. रिफ्ट म्हणजे फूट किंवा फूट पाडणे. रेव्होल्युशनरी. रेव्होल्युशनरी म्हणजे क्रांतिकारी किंवा क्रांतिकारक. पर्स्पेक्टिव्ह. पर्स्पेक्टिव्ह म्हणजे दृष्टिकोन. रिप्रेझेंटेटिव्ह. रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे प्रतिनिधी. अक्यूज. अक्यूज म्हणजे आरोप करणे. डिले. डिले म्हणजे विलंब किंवा उशीर होणे. ऑर्नामेंट. ऑर्नामेंट म्हणजे अलंकार. असॉल्ट. असॉल्ट म्हणजे प्राणघात हल्ला करणे. डकॉइट्स. डकॉइट्स म्हणजे डाकू. व्हायलेंट. व्हायलेंट म्हणजे हिंसक. नेग्लिजन्स. नेग्लिजन्स म्हणजे निष्काळजीपणा. कॉम्प्रेहेन्सिव्ह. कॉम्प्रेहेन्सिव्ह म्हणजे सर्वसमावेशक. एक्सटेन्सिव्ह. एक्सटेन्सिव्ह म्हणजे विस्तृत. अबेटमेंट. अबेटमेंट म्हणजे प्रवृत्त करणे. डेसिस्ड. डेसिस्ड म्हणजे मृत किंवा मरण पावलेले. लॅव्हेटरी. लॅव्हेटरी म्हणजे शौचालय किंवा स्वच्छतागृह. गॉडी. गॉडी म्हणजे दिखाऊ. टँगल्ड. टँगल्ड म्हणजे गोंधळलेला. प्रेशियस. प्रेशियस म्हणजे मौल्यवान. स्टंबल. स्टंबल म्हणजे अडखळणे.
इंटेन्स, इंटेन्स म्हणजे तीव्र किंवा खूप. प्लेडिंग, प्लेडिंग म्हणजे विनवणी किंवा विनवणी करणे. सर्वायर्स, सर्वायर्स म्हणजे एखाद्या आपत्तीतून वाचलेला. टोरेन्शियल, टोरेन्शियल म्हणजे मुसळधार किंवा मुसळधार पाऊस. मॅसिव्ह, मॅसिव्ह म्हणजे प्रचंड किंवा खूप मोठ्या प्रमाणात. डिझास्टर, डिझास्टर म्हणजे आपत्ती किंवा मोठे संकट. लँडस्लाइड्स, लँडस्लाइड्स म्हणजे भूस्खलन किंवा जमीन हलणे. डिस्ट्रक्शन, डिस्ट्रक्शन म्हणजे नाश किंवा विध्वंस होणे. अवेल, अवेल म्हणजे एखाद्या गोष्टीचा लाभ घेणे. बेनिफिशरीज, बेनिफिशरीज म्हणजे लाभार्थी व्यक्ती. टीजिंग, टीजिंग म्हणजे छेडछाड किंवा छळवणूक करणे. मोलेस्टेशन, मोलेस्टेशन म्हणजे विनयभंग. ऑस्टेन्सिबली, ऑस्टेन्सिबली म्हणजे स्पष्टपणे. व्हिक्टिम्स, व्हिक्टिम्स म्हणजे पीडित. ब्रुटल, ब्रुटल म्हणजे क्रूर. ॲब्स्कॉन्डर, ॲब्स्कॉन्डर म्हणजे फरार किंवा फरारी व्यक्ती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आलेले आणि येणारे व्हिडिओ आपल्याला पूर्ण दिसतील. धन्यवाद मित्रांनो.